Kolhapur शहराचा भकास चेहरा बदलायचा असेल तर विकासाचं विजन असलेल्या मनसेचे Kolhapur उत्तरचे उमेदवार अभिजित राऊत यांना निवडून देणं गरजेचं आहे, असं मत विजय करजगार यांनी व्यक्त केलं. मिरजकर तिकटी इथं झालेल्या कोपरा सभेमध्ये ते बोलत होते.
Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार अभिजित राऊत यांच्या प्रचारासाठी रविवारी सायंकाळी मिरजकर तिकटी इथं कोपरा सभा झाली. Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था भीषण आहे. कचऱ्याचा उठाव वेळेवर होत नाही. कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प धड चालत नाही. नदी आणि तलावांच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनलाय. मूलभूत सुविधांकडेही लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे, असा आरोप मनसेचे राजू दिंडोर्ले यांनी केला. शहराचे प्रश्न सोडवणुकीसाठी स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार विधानसभेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी अभिजित राऊत यांना निवडून द्यावा, असं आवाहन दिंडोर्ले यांनी केलं. Kolhapur आत कोणतेही मोठे प्रकल्प येत नाहीत. IT park नसल्यानं Kolhapur ची तरुणाई मुंबई, बेंगलोरला स्थलांतरित होतीये. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अभिजित राऊत यांना निवडून द्यावा, असं आवाहन विजय करजगार यांनी केलं. Kolhapur शहराची हद्दवाढ, रस्ते बांधणी, उद्यानं, आरोग्य केंद्र, पंचगंगा रंकाळा प्रदूषण, क्रीडांगणं असे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. Kolhapur च्या जनतेनं एकदा संधी द्यावी, असं आवाहन अभिजित राऊत यांनी केलं. या सभेला अजिंक्य शिंदे, उत्तम उत्तुरे, पृथ्वीराज घोडके, संतोष खटावकर, प्रसाद साळोखे, अमित साळुंखे, संजय करजगार, प्रसाद पाटील यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.